Audio Jungle. Audio Jungle.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला नवदुर्गा पुरस्कार मिळाल्याबद्दल आपण माझा मानसन्मान केला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच याच कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आपल्या कुटुंबाकडे लक्ष देत असताना प्रथमतः सासू सासरे आणि आई वडील सांभाळले पाहिजेत, तसेच मुलींना चांगले संस्कार लावावेत म्हणून त्यांच्यावर पूर्ण लक्ष ठेवणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन स्वामी मिल्क अँड मिल्कच्या संस्थापिका संचालक वैशाली किरण साबळे पाटील म्हणाल्या.
Audio Jungle. Audio Jungle. Audio.
तरी तुम्हाला त्याच्यामध्ये दोन लाखाचं संरक्षण आहे. आणि अटल पेन्शन योजना अशी आहे की ज्याच्यामध्ये साधारण आपण वयाच्या साठ वर्षापर्यंत एक ठराविक रक्कम भरायची. त्या रकमेचे जेवढे पैसे आपण भरतो ते सगळे पैसे तीन वर्षात तुम्हाला पेन्शनमध्ये माघारी मिळतात.
ठिकाणी महिला दिन हा साजरा होतोय. आठ मार्च हा महिला दिन.
दिसणार नाही, फक्त महिलांचा आणि महिलांचाच कार्यक्रम. आदिशक्ती आहे की ती नसले नसेल तर हे पूर्ण जगच नसेल. कारण आपल्याकडे एक असं वरदान असते पुरुषांपेक्षा जास्तीचं म्हणता येईल किंवा एक बोनस पॉईंट असं म्हणता येईल की जे एकच सांगणं आहे की तुम्ही कधीच तुम्हाला स्वतःला कमी समजू नका. तुम्ही.
इतर गावाच्या बायकांच्या म्हणजे आपण फक्त बचत करतो, पण समजा आपण.
जोरदार टाळ्या सगळ्यांनी.
सगळ्यांना नमस्कार. आज शिवथर ग्रामपंचायत आणि कैलासवासी किसनराव साबळे पाटील ॲक्च्युली आठ मार्च होऊन गेला आहे, आपण थोडंसं लेट झालो आहे, तरीसुद्धा हा त्याचं औचित्य साधून जो मेळावा घेण्यात आला आहे त्या मेळाव्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी पण आपण सगळ्यांचे आभार मानते. खरं तर महिला दिन साजरा करण्याचा हेतू म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिलांचे जे योगदान दिलं आहे त्याची आठवण म्हणून खरं तर महिला दिन साजरा केला जातो. आणि या समाजामध्ये आता मैत्रिणी आहेत, अं, ले मुली असतील, सुना असतील, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पिढीन पिढी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.